मर्म मायेचे या माझ्या अभंग संग्रहातील ही माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे मनभाव. श्रावणाची साथ कोवळ्या उन्हात. श्रावणाची साथ कोवळ्या उन्हात, येतात क्षणात थेंब थेंब. श्रावणाची साथ कोवळ्या उन्हात, येतात क्षणात थेंब थेंब. ओलावते मन अश्रूंचा पाऊस, ओलावते मन अश्रूंचा पाऊस, सांगावे कुणास मनभाव. ओलावते मन अश्रूंचा पाऊस, सांगावे कुणास मनभाव. गुलाबीच रात गुलाबी प्रभात, गुलाबीच रात गुलाबी प्रभात, मधुर स्वरात प्रेमधून. मनात बेधुंद अंतरीच आस, मनात बेधुंद अंतरीच आस, गोड सहवास मनोरम. तुझ्यात विलीन झाले तन मन, तुझ्यात विलीन झाले तन मन, शुद्ध विवेकान माया म्हणे, शुद्ध विवेकान माया म्हणे.